नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोग लागू केल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहेत. त्यामुळे सरकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात आनंदात आहेत. त्यानंतर राज्य सरकारने देखील राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोग लागू करावा अशी आग्रही मागणी महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारकडे केली आहे. सुमारे 1.25 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रातही हा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी केली जात आहे. या निर्णयाला मंजुरी मिळाल्यास सरकारी तिजोरीवर वार्षिक 20,000 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. मागील महाराष्ट्र सरकारने 2009 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अनुक्रमे 6वा आणि 7वा वेतन आयोग लागू केला होता. शिफारस केलेल्या मुदतीपेक्षा 3 वर्ष उशिरा हा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. यावेळी राज्य सरकार 2029च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत ही मागणी पुढे ढकलण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र वित्त विभागातील एका अधिकाऱ्याने वृत्तपत्राशी बोलताना सांगितले की व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.